नमस्कार, vi news मराठीमध्ये मी विक्रम इंगळे, संचालक संपादक, आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे स्त्रीसाठी काय करता येईल, या विषयावर आपण थोडी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत किरण माशाळकर मॅडम आहेत, त्या स्त्री सोशल फाउंडेशनच्या संचालिका आहेत. मॅडम नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते सर.
तुमची जी ही संस्था आहे गेली किती वर्ष झाले कार्यरत आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही आत्तापर्यंत काय काय केले?
गेल्या 6 वर्षापासून मी समाजसेवा करत आहे. मग तेव्हा माझ्या मनात एक विचार आला की स्त्रियांसाठी काहीतरी करावं. 2018 पासून मी समाजसेवा करत आहे आणि 2021ला माझी संस्था मी रजिस्ट्रेशन केलेली आहे. संस्था रजिस्ट्रेशन नंतर आतापर्यंत 3 वर्ष झाले संस्था रजिस्ट्रेशन करून आणि म्हणजे एक लीगली प्रोसेसनुसार आपल्याला काम करता येत आहे आता स्त्रियांसाठी. तर सुरुवातीपासून माझ्या मनामध्ये असा विचार होता की स्त्रियांसाठी काहीतरी केलं पाहिजे. ते विचार माझ्या मनात असा आला, म्हणजे महिलांना खूप समस्या असतात, एज्युकेशनच्या बाबतीत म्हणा किंवा जॉबला पाठवत नाहीत बाहेर, काही घरचे लोक त्यांना सपोर्ट करत नाहीत. तर त्या दृष्टिकोनाने माझ्या मनात असा विचार आला की आपण स्त्रीला काहीतरी करून त्या म्हणजे स्त्रियांना सपोर्ट करून आपण त्यांना पुढे घेऊन गेलं पाहिजे, त्यांना एक प्लॅटफॉर्म दाखवला पाहिजे, त्यांना सपोर्ट केलं पाहिजे, असं माझं सुरुवात झाली. मग 2021 पासून पहिला माझा कार्यक्रम होता हे बालविवाहाचा. बालविवाह कार्यक्रम मी म्हणजे बालविवाह बंदीची कार्यक्रम मी ठेवलेली होते आणि तेव्हा लॉकडाऊनचा पिरियड होता. लॉकडाऊनमध्ये भरपूर लोकांनी बालविवाह केलेले होते. मग बालविवाहामध्ये 15 वर्षाचे 12 वर्षाच्या मुलींचे लग्न त्यांनी करून दिलेले होते. तेव्हा माझ्या मनात असा विचार आला की हे खूप मुलींना हे खूप वाईट होत आहे. एज्युकेशन शिकण्याच्या वयामध्ये आणि खेळण्याच्या वयामध्ये त्यांनी मुलींची लग्न करून देत आहेत आणि जेणेकरून ते केल्यानंतर मुलींना खूप पुढे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात आणि त्यांच्या प्रेग्नन्सीच्या बाबतीत म्हणा किंवा एज्युकेशन फील्डमध्ये एज्युकेशन कंप्लीट नसते, पुढं आर्थिक दृष्ट्यांचा सामना त्यांना करावा लागतो. तर तिथून माझं सुरुवात झालं. बालविवाह बंदीच्या कार्यक्रमापासून स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनची सुरुवात झाली.
आत्तापर्यंत तुमच्या ह्या संस्थेमध्ये किती महिलांनी सहभाग घेतला किंवा तुमच्या ह्या तुम्ही जे हे कार्य आत्तापर्यंत केलं त्याला किती महिलांचा प्रोत्साहन तुम्हाला मिळाले?
आतापर्यंत भरपूर महिलांनी मला सपोर्ट केला आणि सुरुवातीला एकही महिलांचा मला सपोर्ट नव्हता. सुरुवातीला मी एकटीच होते. असं करता करता माझ्या मम्मीचा मला सपोर्ट भेटला, परत माझ्या आंटीचा, फॅमिलीचा सपोर्ट भेटला. सुरुवातीला माझ्या बाबांना सुद्धा माहिती नव्हतं, म्हणजे माझ्या पप्पांना सुद्धा माहिती नव्हतं स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन हे मी स्थापना केलेलं. आणि त्यांना मी म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स पुढे क्रिएट होऊ नये तर त्यासाठी मी न सांगता माझ्या पप्पांना मी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनची सुरुवात केली. आणि सुरुवात केल्यानंतर जेव्हा बालविवाह बंदीचा मी जेव्हा कार्यक्रम आयोजित केलेला होता त्यावेळेस असंच तुमच्यासारखे एक न्यूज रिपोर्टर होते आणि त्यांनी यूट्यूबला वगैरे न्यूज चॅनलला वगैरे दिल्यानंतर त्यांनी ते लिंक पाहिली. मग पाहिल्यानंतर त्यांना तेव्हा कळालं हे काय म्हणजे ही माझी मुलगी हे काय करत आहे असं त्यांना वाटलं. मग वाटल्यानंतर त्यानंतर मी माझ्या पप्पांना सांगितलं की मी असं असं स्त्रियांसाठी मी संस्था स्थापना केलेली आहे आणि मला भविष्यात महिलांसाठी काहीतरी करायचं आहे, त्यांना म्हणजे पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे मला, त्यासाठी मी ही संस्था स्थापना केली आहे असं म्हणून मी माझ्या पप्पांना कन्व्हिन्स केले. मग पप्पांची साथ भेटली तर मग आपण पूर्ण अख्खं जग जिंकल्यासारखं. तर मग मी पप्पांचा सपोर्ट नंतर भेटला. मग तिथून माझी जसं सुरुवात झाली 3 वर्षापासून ते सक्सेस असं भेटतच गेलं.
तुमच्या संस्थेचे उद्देश काय असणार? म्हणजे आता तुम्ही ही संस्था चालू तर केलेली आहे, पण याच्यामध्ये असं काय उद्देश असणार तुमच्या संस्थेचे?
हा. स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनचे उद्देश असे आहेत की महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण, महिला आर्थिक विकास करणे, महिला बाल कल्याण करणे आणि महिला बचत गट चालवणे असे आहेत. म्हणजे जेणेकरून त्या महिलांना आर्थिक दृष्ट्यापासून लाभ झाला पाहिजे. म्हणजे त्याच्यात त्यांनी काहीतरी बिझनेस म्हणा किंवा असं आपल्याला त्यांना सुरुवात करून द्यायची आहे. बचत गटाच्या मार्फत त्यांना एक उद्योग किंवा एक व्यवसाय त्यांना सुरुवात करून देऊन आपल्याला त्यांच्या आर्थिक समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून एक महिला कुणाच्या समोर हात पसरली नाही पाहिजे, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या मेहनतीने ती कष्ट करून घर सांभाळली पाहिजे, असा माझा उद्देश आहे सर.
आता तुम्ही एक नवीन संकल्पना काढली की स्त्री एक स्त्री स्त्रीसाठीच, हे काय आहे?
हो.
हे नवीनच पॅटर्न ऐकायला मिळते, ह्याचं काय आहे?
एक स्त्री स्त्रीसाठीच त्याचा असा आहे संकल्प की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला मदत करून आपल्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून एक महिला महिलेला सपोर्ट करून, महिलेला मदत करून किंवा एक मुलगी मुलीला मदत करून ती पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे एक महिला एक महिलेला सपोर्ट करून एक साथ म्हणजे असं टीम ग्रोथ होती, कम्युनिटी ग्रोथ होती त्याच्या मागे. आणि तसं करता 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 एक सुरुवातीला मी 50 महिलांची टीम बनवलेला, आता ते सगळे पदाधिकारी म्हणून एक 50 महिलांची टीम बनवले. तसं करता करता माझा ह्या वर्षातला टार्गेट आहे की 1000 महिलांना आपल्याला आपल्या संस्थामध्ये सभासद नोंदणी करून घ्यावं आणि तसं करून आपल्याला संस्थामध्ये कम्युनिटी पण ग्रोथ होईल आणि एका महिलेला सपोर्ट पण भेटेल, त्यांचा उद्योग सुद्धा होईल, व्यवसाय सुद्धा होईल आणि एक प्लॅटफॉर्म भेटेल. त्या उद्देशाने आपण हे संकल्प चालू केलेला आहे सर.
तुम्ही महिलांसाठी आत्ता म्हणता एक स्त्री स्त्रीसाठी, तर त्यांच्यासाठी तुम्ही आत्ता असे वेगवेगळे काय त्यांना म्हणजे व्यवसाय किंवा उद्योग असे वेगवेगळे काय तुम्ही चालू करून देणार?
हो. आता ह्याच्या पुढे मला प्रशिक्षण घ्यायचे आहेत, फॅशन डिझायनिंग म्हणा, ब्युटी पार्लर, परत मेकअप आर्टिस्टचे असे कोर्सेस आहेत आणि असे भरपूर कोर्सेस आहेत जे घेऊन आपण त्यांना व्यवसाय चालू करून म्हणजे त्यांनी सेल्फ एम्प्लॉयमेंट करू शकतात, काहीतरी कमवू शकतात स्वतःच्या ह्याच्यावरती, ऑर्डर घेऊन करू शकतात. असे मेहंदीचे ऑर्डर्स म्हणा, मेकअपचे ऑर्डर्स असतात, फॅशन डिझायनिंगचे ऑर्डर्स घेऊन त्यांनी स्वतः घरगुती सुद्धा त्यांनी व्यवसाय करू शकतात आणि त्यांनी कुठेही जॉब सुद्धा करू शकतात. मग ह्याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण त्यांना प्रशिक्षण देऊन हे करण्या, रोजगार निर्मिती करून देणे असा आपला उद्देश आहे सर.
ठीक आहे, आपण आत्ता मॅडमशी चर्चा करतो, त्यांनी थोडक्यातच आपल्याला बोललेलं आहे. आपण थोडासा एक ब्रेक घेऊयात, ब्रेक नंतर आपण पुन्हा मॅडमशी चर्चा करणार आहे. नमस्कार, ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करत होतो एक स्त्री स्त्रीसाठीच या विषयावर आपण चर्चा करत होतो. मॅडम, माझा पुन्हा एक प्रश्न आहे असा की आत्तापर्यंत तुम्ही 3 वर्ष झाली तुमची संस्था चालवत आहे, याच्यामध्ये वेगवेगळे तुम्ही कार्य करताय, तुमचं कार्य खूप मोठं आहे, पण तुम्ही असं विशेष आत्ता महिलांपर्यंत असं काय कार्य महिलांसाठी केलेलं आहे?
2022 मध्ये आपण महिला रोजगारासाठी किरण गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग युनिटची सुरुवात केलेली. म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, मी सर्वे केलेली महिलांचं सर्वे केल्यानंतर त्यात मला असं कळालं की महिलांना शिवणमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि असं झोपडपट्टी एरिया म्हणा किंवा कुठंही या एरियाच्या महिलां म्हणजे ते महिला शिकलेले नसतात, त्यांना कसं घरगुती काहीतरी काम म्हणा किंवा असं काहीतरी पाहिजे असतं. सो त्या विचाराने मी असं केलं की आपण मॅन्युफॅक्चरिंग युनिटची सुरुवात करावं आणि आपल्याच मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये त्यांना शिवणकाम द्यावं, त्यासाठी मी हे सुरुवात केलेली. आणि महिला चांगल्या प्रकारे कमवायचे आणि चांगलं रोजगार निर्मिती व्हायची सर त्यांची.
आता तुम्ही महिलांसाठी भविष्यामध्ये असं तुमचं काय वेगळं धोरण असणार आहे की आत्ता बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की महिला ह्या सेफली नाही आहेत, रात्री उशिरा घरी जॉबवरनं वगैरे जाणं किंवा मुलींचंही क्लासेस वगैरे असतात, घरी जाणं, तर हे सेफली नाही आहे. किंवा दिवसाढवळेही मग आत्ता आपण ऐकतोय की बऱ्याच मुलींची छेडछाड होते, तर ह्याच्यासाठी तुमचं वेगळं असं काय असणार आहे की या मुलींसाठी तुमच्या संस्थेच्या मार्फत तुम्ही काय करणार?
स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला महिलांच्या सेल्फ डिफेन्ससाठी, महिला आणि मुलींच्या सेल्फ डिफेन्ससाठी आपल्याला कराटेचे प्रशिक्षण घ्यायचे आहेत. आणि हे माझं एक गेल्या एक वर्षापासून असा प्लॅन होता की जे कॉलेजचे मुली असतात, रात्रीच्या वेळेस म्हणा क्लासेसला जातात, ट्युशन्सला जातात, त्यावेळेस त्यांना एक सेफ फील व्हायला पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला सेल्फ डिफेन्स म्हणून कराटेचे प्रशिक्षण ची सुरुवात करायची आहे सर. आता भविष्यात आपलं ते प्लॅन आहे, आपण करणार आहोत.
जाता जाता तुम्हाला अजून एक विचारतो की तुमची सभासद नोंदणी तुम्ही ठेवलेली आहे, काय सांगाल या सभासद नोंदणीविषयी, काय लागलेलं आहे?
हो. सभासद नोंदणी म्हणून आधार कार्ड, एक फोटो आणि एक अर्ज लागतो. अर्ज पण कशासाठी लागतो? आता तुम्ही स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन मध्ये सभासद नोंदणी करून घेत आहात तर त्याचा एक संस्थेचा प्रोसिजर असतो, ते डॉक्युमेंट्स आम्हाला घ्यावंच लागतात. मग त्यामध्ये अर्ज म्हणून आम्ही तुम्ही इच्छुक आहात म्हणून आम्ही असा एक अर्ज घेणार आणि त्यानंतर आम्ही नियुक्तीपत्र देणार. ते नियुक्तीपत्रानंतर तुमचं कार्य एक वर्षापर्यंत चालू राहील आणि तुम्ही संस्थामध्ये सोशल वर्क म्हणा किंवा इतर ऍक्टिव्हिटीज, इव्हेंट्स किंवा कोणत्याही प्रोग्राम्समध्ये शामिल होऊ शकता आणि ऑर्गनायझिंग सुद्धा करू शकता.
तुम्ही मगाशी सांगितलं की महिलांसाठी तुम्ही जे कराटे क्लासेस वगैरे चालू करणार, हे कसं असणार आहे? जे काही म्हणजे चार्जेस असणार आहे की फ्रीमध्ये असणार?
आम्ही स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन ही सामाजिक संस्था आहे आणि मला एका स्त्रीला आणि मुलींना घडवायचं आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या समस्या झाल्या नाही पाहिजे. सो आम्ही टोटली हे प्रशिक्षण मोफतमध्ये घेणार आहोत आणि कराटेचे जे काही ट्रेनर्स आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते सर्व ट्रेनर्स आपल्याला सपोर्ट करत आहेत सर, त्यासाठी म्हणून आपण हे प्रशिक्षण घेत आहोत, मोफत प्रशिक्षण कराटेचा.
धन्यवाद मॅडम, तुमची आत्ता जी मुलाखत घेतलेली आहे आम्ही आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व ठिकाणी पूर्ण सोलापुरात, सोलापूरच्या बाहेर आम्ही हे न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवू आम्ही तुम्हाला. तुम्ही आत्तापर्यंत जे सांगितलात हे काम तुमचं खूप कौतुकास्पद आहे आणि याच्यासाठी तुमच्या ह्या संस्थेला भरभरून आमच्या न्यूज चॅनलकडून शुभेच्छा आणि तुमची संस्था पुढे जाऊन खूप मोठी व्हावी हीच आमच्याकडून अपेक्षा. नमस्कार.